समीकरणामध्ये x आणि y च्या किमती कशा काढायच्या?
सर, समीकरणामध्ये x आणि y च्या किमती कशा काढायच्यात? तर तुम्हाला सांगतो, समीकरण हा घटक बीजगणिताचा आहे. वर्ग समीकरण, एक सामायिक समीकरण, एक चल समीकरण खूप सारे आहेत. मग किमती काढायच्या कशा? तर एक उदाहरण समजून घ्या. समजा इथे एक सामायिक समीकरण आहे, x अधिक y याची किंमत 12 आहे आणि x वजा y याची किंमत 8 आहे. तर तिचं म्हणणं आहे यामध्ये x आणि y च्या किमती कशा काढायच्या? तर तुम्हाला सांगतो फंडा. फंडा काय माहिती का? सगळ्यात पहिले x आणि x या दोघी धन आहेत. नीट बघा, x आणि x दोघी काय आहेत? धन आहेत. ज्या धन आहेत ना, तर सरळ या 12 आणि 8 ची बेरीज करायची. 12 अधिक 8, का बर? कारण x x धन आहे आणि आपण x ची किंमत काढतोय. 12 आणि 8 किती झाले? 20. आणि आठवणीनं या 20चे अर्धे करा, म्हणजेच x ची किंमत किती? 10. आता तुम्ही म्हणशाल सर x ची तुम्हाला पाठ आहे, y ची कशी? तर तुम्हाला सांगतो, y धन आहे, y ऋण आहे, धन ऋण वजाबाकी होते. मग y बरोबर 12 मायनस 8, 12 8 गेले किती? 4. 4ला 2 न भागायचं आठवणीनं, म्हणजे येणार उत्तर किती? 2. कळालं सगळ्यांना? यांना कळालं तुमचा काय विषय? याचं उत्तर कमेंट करायचंय. P plus Q बरोबर 32 आणि P minus Q बरोबर 16. P आणि Q च्या किमती काढायच्यात. आणि हो, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.